दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नाथाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कोल्हापूर. कोल्हापुरातील जीवबाबांना जाधव पार्कमध्ये रस्ता, पाणी व ड्रेनेज या नागरिक सुविधांच्या पूर्ततेसाठी मी वचनबद्ध असून लवकरच या कामांची पूर्तता करणार असून कोल्हापूर दक्षिणेचा पुढचा आमदार मीच असणार, असे प्रतिपादन माजी आमदार व भाजपचे नेते अमल महाडिक यांनी केले. ते कोल्हापूर येथील स्वराज्य कॉलनी ते जीवबाबांना जाधव पार्क राजगड चौक नवीन सिमेंट रस्ता कामाचा शुभारंभ प्रसंगी बोलत होते. ते पुढे म्हणाले की राष्ट्रात व राज्यात मोदी सरकारची युतीची सत्ता असल्याने राष्ट्र व राज्य विकास कामात अग्रेसर असल्याने येत्या निवडणुकीत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. आपला विकास कामांचा अजेंडा पूर्ण होऊन राष्ट्र व राज्य प्रगतीपथावर जाईल, असा त्यांनी ठाम विश्वास व्यक्त केला. यावेळी नवीन सिमेंट रस्ता कामाचा श्रीफळ वाढवून शुभारंभ माजी आमदार अमल महाडिक यांच्या हस्ते आज करण्यात आला. यावेळी अमृत सुतार, राजू जाधव, राहुल बर्गे, ज्येष्ठ पत्रकार एन एस पाटील उपस्थित होते. तीस वर्षापासूनची रस्त्याच्या मागणीची आज पूर्तता होत असल्याचे समाधान उपस्थितांतून व्यक्त होत होते. खासदार धनंजय महाडिक यांच्या पंधरा लाख निधीतून स्वराज्य कॉलनी ते जीवबाबांना जाधव पार्क राजगड चौक हा रस्ता राजू जाधव, अमृत सुतार व जीवबाबांना बॉईज ग्रुपच्या प्रयत्नातून होत असल्याचे राहुल बर्गे यांनी सांगितले. यावेळी जीवन कांबळे, अंकुश रानमाळे, विश्वास पोवार, सतीश भोसले, विकी वाघमारे, सचिन शिंदे, दिनेश पाटील, घनश्याम शिंदे, अथर्व कोदवडे, अजय कदम, प्रशांत पाटील, सुधा जाधव आणि रेखा पाटील, शुभांगी कापसे, वनिता कांबळे तसेच जीवबाबांना बॉईज ग्रुपचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पाहुण्यांचा सत्कार प्रशांत कुलकर्णी व कोल्हापूर फेस्कॉमचे सदस्य एन एस पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. स्वागत व सूत्रसंचालन राहुल बर्गे यांनी केले. प्रास्ताविकात राजू जाधव यांनी जाधव पार्कातील विलंबित रस्ते, पाणी, ड्रेनेज व नागरी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी केली. यावेळी महिलांनी माजी आमदार अमल महाडिक यांना वेळेत व मुबलक पाणी मिळावे या मागणीचे लेखी निवेदन दिले. आभार अमृत सुतार यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
माननीय अमल महाडिक साहेब, माजी आमदार, हे आज या इथे रस्त्याचं उद्घाटन करण्यासाठी आलेले आहेत. त्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर.
त्याचबरोबर साहेब, येथील जी लोक आज जमलेले आहेत, आपल्या भागातील सर्व नागरिक व महिला मोठ्या संख्येने इथं आलेले आहेत, त्यांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी आजपर्यंत या ठिकाणी कोण आलेलं नाही साहेब. कारण फेज तीन मध्ये गटर्स, त्याचबरोबर ड्रेनेज आणि पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. इतका प्रॉब्लेम आहे की पाणी इतक्या हळू येते की महिलांना अत्यंत त्रास होते साहेब. जरा गांभीर्याने त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर साहेब, रस्ते नाहीत, गटर नाहीत, अ- अतिशय वाईट परिस्थितीत, म्हणजे सिटीत असून सुद्धा वाईट परिस्थितीत इथली लोक जीवन जगत आहेत. त्याकडे आपण सर्वांनी लक्ष द्यावं. इथला उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यानंतर साहेब, एक दहा मिनिटं आपण तो रस्ता, त्याचबरोबर तिथले परिस्थिती बघण्यासाठी यावं, ही माझी सगळ्यांच्या वतीनं नम्र विनंती आहे साहेब. धन्यवाद.
हॅलो हॅलो, नमस्कार. अ, आजपर्यंत असं झालं होतं की अमोल साहेबांचे, राजू जाधव साहेबांच्यामुळे आम्ही त्यांच्या टचमध्ये गेलो, पण अमोल साहेब असं अ, आमदार आहेत असं वाटलंच नव्हतं. कारण ही मागणी केली तर ती करूया. इथं आले, रस्ता बघितला, इथं कशी मुलं पळतात काय, म्हणजे त्यांना त्यांचं जे ह्याच्यावरून आम्हाला कळालं की त्यांना त्याची जाण आहे. आणि असं दहा वेळा मागं जाणं किंवा हे करणं याची काही साहेबांनी बघितल्या बघितल्या पहिला रस्ता मंजूर केला. दुसरा रस्ता म्हणजे हे पुढच्या फंडात घेऊया. लगेच पुढच्या फंडात दोन तीन वर्ष जरा ब- साहेबांनी पाठपुरावा केला, इतका भारी. आणि अ, साहेब मी आता मित्र असेल का वाटलं मला तर <laughs> आणि म्हणजे विशेष नाही. आणि आता वरची साहेब ते अ, काही किरकोळ आपलं ओपन स्पेस जरा हे करायचं आहे, ते हळूहळू मला माहिती आहे तुम्ही कशा पद्धतीने करताय, त्या पद्धतीने तुम्ही म्हणाल तसं करूया. धन्यवाद.
आपल्या हॅलो हॅलो आपल्या सर्व जीवबानाना जाधव पार्क फेज थ्री मधल्या सर्व रहिवासी आणि त्या निमित्तानं उद्घाटन उद्घाटनासाठी आलेले माजी आमदार अमोल महाडिक साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. अं, परवाच उद्घाटनासाठी दोन तीन दिवस सातत्याने चाल चालढकल होत होती आणि त्याच दरम्यान त्यांना विनंती केल्यानंतर इथल्या समस्या जाणून घेण्यासाठी ते खास मुद्दाम उद्घाटन राहू देत पण मी तुम्हाला भेटायला येतो असं सांगून आपल्या कॉलनीमध्ये ते प्रत्यक्ष इथं येऊन बघून गेले. त्यांच्यासोबत अ, अनेक महिला आणखीन पुरुष नागरिक सगळे इथं आलेले होते. चांगल्यापैकी चर्चा झाली. आमच्या इथल्या सगळ्या ज्या समस्या आहेत, मग ड्रेनेज असेल, अ, रस्ते असतील, गटारी असतील, अ, अमृत पाईपलाईन योजना असेल आणि गॅस पाईप योजना, या सगळ्या संदर्भात त्यांच्याबरोबर चांगल्या प्रकारे चर्चा झाली आणि त्यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत आता आचारसंहिता लागू होणार आहे, पण आचारसंहिता संपल्यानंतर मे महिन्याच्या दरम्यान आपल्या या सगळ्या कॉलनीतील म्हणजे एक पहिल्या गल्लीपासून ते तेरा गल्लीपर्यंत या सगळ्या गल्ल्यामधील जे काही रस्ते, पाणी आणि इतर ज्या काही समस्या आहेत त्या समस्या नक्की सोडवून देणार असं त्यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे. मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि आपल्या या जीवबानाकडे त्यांनी चांगल्या प्रकारे लक्ष द्यावं आणि आमच्या सगळ्या समस्यांचं निराकरण करावं असं मी त्यांना विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो.
सर आत्ता बोलले की नाही की आश्वासन दिले, फक्त आश्वासन नको आम्हाला, ते प्रत्यक्षात घडले पाहिजे. कारण अंतर्गत रस्ते इतके खराब आहेत ना, आणि आम्ही असं वाटतं की आपण सधन कोल्हापूरमध्ये राहतो असं अजिबात वाटत नाही. एखाद्या आदिवासी पाड्यावर कशी लोकं राहतात तसं आम्ही राहतो. अक्षरशः कचरा गाडीसुद्धा रोज येत नाही, कधी कधी आठ आठ दिवस लावते. तो एक विषय आमच्याकडून राहून गेलेला, तोही यात कव्हर व्हावा.
सर्वप्रथम जोबानाना परिसरामध्ये मी साहेबांचं पुन्हा एकदा दुसऱ्यांदा स्वागत करतो. साहेब, आमचा जोबानाना इतका मोठा आहे की असे अ, प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम घ्यायचं घ्यायचं म्हटलं तर अखंड एक गाव वसेल एवढा मोठा जोबानाना आहे. जवळजवळ अकराशे अ, घरांचे लोक.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.